विधानभवनावर फेकला तूर कापूस सोयाबीन आणि कांदा मिळत नसल्याने स्वाभिमानीचे आंदोलन राज्य सरकारने कालच्या अर्थसंकल्पात संपूर्ण कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पाळले नाही राज्यातील तूर कापूस सोयाबीन व कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून सरकारच्या धोरणामुळे कोणत्याच पिकाला हमीभाव मिळत नसल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली मुंबई विधानभवनावर तूर कांदा सोयाबीन कापूस फेकून आंदोलन करण्यात आलं आज सकाळी अकरा वाजता राज्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मुंबई येथील विधानभवन परिसरात दाखल झाले अधिवेशन सुरू असल्याने यावेळी विधानभवन परिसरात प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता त्यामधूनही स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी स्वाभिमानीच्या घोषणा देत गणिमी काबा करत थेट विधानभवनात तूर कांदा कापूस व सोयाबीन फेकत आंदोलन केलं यावेळी विधान भवन परिसरातील पोलिसांनी कार्यकर्त्यांना धक्काबुक्की करत ताब्यात घेऊन आझाद मैदान पोलीस स्टेशनकडे रवाना झाले प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त असतानाही स्वाभिमानीने भवनावर मोर्चा काढत आपला रोष व्यक्त केला यावेळी दामोदर इंगोले किशोर ढगे प्रकाश तात्या बालवडकर अमर कदम रवी मोरे अजित बोरकर निवृत्ती गारे यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी उपस्थित होते ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा